परदेशी विद्यापीठांमध्ये जर विद्यार्थी जाण्याचं स्वप्न बघत असेल तर त्याची तयारी ही शाळेमध्ये असतानाच सुरू करायला हवी. म्हणजे शाळेमध्ये असताना विद्यार्थी आपली प्रोफाईल बिल्डिंग करू शकतात. वेगवेगळ्या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीजच्या माध्यमातून आपली प्रोफाईल कशी स्ट्रॉंग करता येईल हे विद्यार्थ्यांनी शाळेमध्ये असताना ठरवायला हवं. वेगवेगळ्या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज ज्याच्यामध्ये मग मग डिबेट असेल किंवा डान्स कॉम्पिटिशन असतील किंवा सिंगिंग असेल, एखादं सोशल ऍक्टिव्हिटी असेल, एखाद्या एनजीओच्या माध्यमातून कुठल्या कोणत्या तरी कामामध्ये पार्टिसिपेट करणं असेल, चॅरिटी रन ऑर्गनाईज करणं असेल, व्हॉलंटिअर करणं म्हणजे जिथं स्वयंसेवी कार्यकर्ता म्हणून एखाद्या कामामध्ये सहभागी होणं असेल, किंवा सुट्टीमध्ये विद्यार्थी एखादा प्रोजेक्ट म्हणून बिझनेस जर करत असतील तर त्याला सुद्धा ते त्यांची एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटी म्हणून दाखवू शकतात. तर वेगवेगळ्या एक्स्ट्रा करिक्युलर ऍक्टिव्हिटीज शाळेमध्ये आणि शाळेच्या बाहेर असताना विद्यार्थी शालेय वयामध्ये करू शकतात आणि या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून ते त्यांच्यामध्ये डेव्हलप होणाऱ्या वेगवेगळ्या स्किल्सना त्यांच्या एसओपी मध्ये नक्कीच लिहू शकतात. तर या ऍक्टिव्हिटी शाळेमध्ये असताना जोपासणं आणि त्या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून एसओपी कसं तयार करता येईल हे हळूहळू शिकणं. लेटर ऑफ रेकमेंडेशन म्हणजे काय आणि ते कसे तयार करता येतील, तर त्याच्यासाठी शिक्षकांच्या बरोबर नेमकं काय बोललं पाहिजे, शिक्षकांच्याकडून नेमकं काय मार्गदर्शन घेता आलं पाहिजे याचं रिसर्च करणं, याचं प्लॅनिंग करणं. सॅट असेल, टोफेल किंवा I L T S यासारख्या ज्या एक्झाम्स आहेत या एक्झाम्सचा सिलेबस काय असतो हा याची माहिती इंटरनेटवरती मिळेल आणि यामुळे एक्झामची प्रिपरेशन कशी करता येईल, त्याचे विषय कोणते आहेत, इंग्लिश आणि मॅथमॅटिक्स हे विषय असतील तर त्याची आपल्याला प्रिपरेशन आपण शाळेमध्ये असताना नेमकी कशा प्रकारे करू शकतो. टोफेल असेल किंवा I L T असेल याच्यामध्ये इंग्लिश बोलावं लागतं, तर मग इंग्लिश स्पीकिंग करत असताना ऍक्सेंट्स जे असतील ते ऍक्सेंट्स कसे योग्य प्रकारे वापरता येतील, इंग्लिश ऐकावं सुद्धा लागतं कारण लिसनिंग हा सुद्धा सेक्शन असतो, तर आपल्याला ऍक्सेंट ऐकून ते जे दिलेलं इंग्लिश वाक्य आहे किंवा इंग्लिश पॅरेग्राफ आहे हा कसा समजून घ्यायचा इत्यादी अनेक गोष्टींची तयारी विद्यार्थी शाळेमध्ये असताना करू शकतात. हे सगळं करत असतानाच विद्यार्थी त्यांचा आवडतं क्षेत्र आणि त्यांना कोणत्या देशामध्ये जायचं आहे याबद्दल माहिती मिळवू शकतात. तसेच वेगवेगळ्या युनिव्हर्सिटीज ज्या आहेत त्या युनिव्हर्सिटीज कोणकोणते प्रोग्राम्स ऑफर करतात त्याची माहिती घेऊ शकतात. विद्यार्थ्यांना ज्या युनिव्हर्सिटीमध्ये जायचंय त्याची फी किती आहे, ती फी आपल्याला परवडणारी आहे का, ती फी कमी करण्यासाठी ते विद्यापीठ काही स्कॉलरशिप देते का, असेल तर त्या स्कॉलरशिपचे निकष काय आहेत, ती स्कॉलरशिप मला कशा प्रकारे मिळवता येईल, हे सगळ्या गोष्टींची माहिती जमा करणं हे काम विद्यार्थी शालेय वयामध्ये नक्कीच करू शकतात. या व्यतिरिक्त अजून एक महत्वाची गोष्ट ती म्हणजे पी सॅट ही एक्झाम. जशी सॅट ही एक्झाम असते जी परदेशातील अंडरग्रॅड एज्युकेशनसाठी आवश्यक असते, तशी पी सॅट नावाची एक्झाम असते. पी सॅट म्हणजे प्रिलिमिनरी सॅट. अर्थात पी सॅट ही एक्झाम कोणत्याही डिग्रीसाठी रिक्वायर्ड नसते, कोणत्याही डिग्रीसाठी आवश्यक नाहीये. मात्र सॅटची पूर्वतयारी, सॅट परीक्षेची नेमकं स्वरूप कसं आहे हे समजून घेण्यासाठी पी सॅट ही परीक्षा डिझाईन केलेली आहे. तर पी सॅट ही परीक्षा विद्यार्थी दहावी किंवा अकरावीमध्ये घेऊ शकतात. त्या परीक्षाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना सॅट परीक्षेचं स्वरूप नेमकं काय आहे आणि त्याच्यामध्ये विचारला जाणारा सिलेबस कसा आहे आणि त्याची तयारी कशी करायची या गोष्टी पी सॅट परीक्षेच्या माध्यमातून समजू शकते. तर पुढे जाऊन परदेशातील कोणत्याही विद्यापीठामध्ये मला शिकायचं आहे हे जर तुम्ही निश्चित केलं असेल तर त्याची तयारी शाळेमध्ये असतानाच सुरू करा. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की पाठवा आणि दूरदेशीच्या ज्ञानवाटा या पेजला फॉलो करायला विसरू नका.